नमस्कार मित्रांनो, मी करण म्हस्के. काही दिवसापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलवर यूट्यूबकडनं म्हणजे कम्युनिटी टॅग लावण्यात आला होता. सरासरी एक हप्ताभर म्हणजे माझं पूर्ण यूट्यूबचं जे मी व्हिडिओ अपलोड करणं, पोस्ट करणं, त्यानंतर रील्स बनवणं वगैरे अशा सर्व गोष्टी यूट्यूबकडनं बंद करण्यात आलं होतं. कारण की मी माझे दोन यूट्यूब चॅनल होते, तर मी एक एक व्हिडिओ शूट केला होता, तो माझ्या दुसऱ्या अकाउंटवर पण तो व्हिडिओ मी एडिट करून सोडला आणि दुसऱ्या त्यानंतर ह्या अकाउंटवर पण तो एडिट करून सोडण्यात आला. तसं झालं असं का त्याच्यावर कॉपीराईट आला. एकच व्हिडिओ दोन यूट्यूब चॅनलवर आल्यामुळं तो व्हिडिओ कॉपी धरला गेला आणि त्यामुळं मला सरासरी हप्ताभर यूट्यूबवरून सगळं म्हणजे सगळं माझे पोस्ट वगैरे सगळं त्यांनी बंद करून टाकलं. आणि त्याच्यामध्ये काही यूट्यूब कम्युनिटी टॅग म्हणून असं त्यांनी मला तिकडनं मेल पाठवला आणि त्यांचे काही रूल वगैरे ते फॉलो करण्यास सांगितलं मला. आता त्याच्यामध्ये मेल होता, त्या मेलमध्ये असं होतं का त्यांनी वॉर्निंग, एक वॉर्निंग हिशोबाने का सरासरी हप्ताभर त्यांनी माझंवालं सगळं बंद करून टाकलं, पोस्ट वगैरे करणं, व्हिडिओ वगैरे टाकणं, त्याचबरोबर रील्स वगैरे सगळं बनवणं, सगळं त्यांनी माझं बंद करून टाकलं होतं. आता ती पहिली चूक होती म्हणून त्यांनी असं एक हप्त्याचं दिलं. आता त्यांनी सांगितलं ज्या ज्याप्रमाणे बुवा ते चूक तीन चुका असतात म्हणे, तीन चुका म्हणजे सरासरी यूट्यूबकडनं मला वॉर्निंग देण्यात आली. त्याचबरोबर एक हप्ता तर बंद करलंच होतं त्यांनी. त्यानंतर तीन महिन्याचे त्यांनी कम्युनिटी टॅग माझ्या अकाउंट आजही लावलेला आहे. आणि त्यानंतर समजा एक पहिली चुकी म्हणून त्यांनी एक हे केलं, सरासरी तीन चुका ते माफ करतात. तीन चुकानंतर किंवा तिसरी चूक त्यांनी नाही काय सांगितलेले, तुमच्या यूट्यूब चॅनलला बॅन करण्यात येईल, डायरेक्ट बंद. या मागील जे आपण जी मेहनत करून जितके व्हिडिओ काढलेले आजपर्यंत ते सगळे व्हिडिओ बंद करण्यात येतील, डायरेक्टच चॅनल पूर्ण बंद होऊन जाईल असं. म्हणून माझे जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना एवढंच सांगणं आहे की जी चुकी मी माझ्याकडनं झाली का एकच व्हिडिओ अलग अलग चॅनलवरून सोडला, हं जरी एडिटिंग वगैरे जर केली आणि तो जर धरला गेला तर तुम्हाला सुद्धा कम्युनिटी टॅग लागू शकतो. तुमचंसुद्धा चॅनल काही दिवसाकरता तुम्हाला बंद म्हणजे यूट्यूबकडनं बंद करण्यात येईल डायरेक्ट. मला वॉर्निंग मिळाली तशी तुम्हाला वन वॉर्निंग मिळू शकते, किंवा जर जास्त जर ओव्हर झाला असेल ते डायरेक्ट तुमचं चॅनलसुद्धा डायरेक्ट बंद करू शकते. म्हणजे आपण जी इतकी दिवसापासून जी मेहनत करतो यूट्यूबवर, एवढे फॉलोअर्स वगैरे जमा करणं, आज माझे कमीत कमी एक दहा हजारच्या आसपास फॉलोअर्स माझे हे कंप्लीट होत आहे. पण आपण जर डायरेक्ट चॅनलच बंद झालं तर पुन्हा नव्यानं सुरुवात करणं आणि इतके फॉलोअर्स जमा करणं आणि टायमिंग कवर करणं म्हणजे खूप मु मुश्किल गोष्ट आहे. आता ते तुम्हाला जास्त सगळ्यांना माहितीच आहे किती मुश्किल गोष्ट आहे. त्यामुळे सांगतो मी, जे कम्युनिटी टॅग वगैरे की जे कॉपीराईट व्हिडिओ, असे कॉपीराईट व्हिडिओ बनवू नकाच, डायरेक्ट बनवू नका डायरेक्ट. आज वॉर्निंग मिळते, डायरेक्ट चॅनलच जर आपलं बंद झालं तर नव्यानं सुरुवात सुरुवात करणं खूप अवघड होऊन जाईल. त्याकरता सगळ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे का आपण स्वतःचंच काहीतरी एडिटिंग वगैरे आपण करतो, छोटे छोटे व्हिडिओ वगैरे, हं पण जेणेकरून एकच व्हिडिओ अलग अलग चॅनल दिसावा नाही, या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढं एकच सांगायचं आहे की जे कोणी नवीन यूट्यूबर असतील, जे यूट्यूबवर आपलं काही नाव करायच्या मागं असतील, त्यांचे नवीन नवीन व्हिडिओ वगैरे पोस्ट वगैरे करतात, त्यांनी फक्त म्हणजे यूट्यूबवर तुम्हाला पूर्ण माझी माहिती मिळून जाते. जे मा माझ्याकडनं झालं नाही की मी त्याच्यात लक्ष जास्त फार फारसं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तुम्ही यूट्यूब गाईडलाईन्स म्हणून त्यांचं, म्हणजे तुम्ही यूट्यूबवर जर सर्च केलं यूट्यूब गाईडलाईन्स म्हणून तर बरेचसे तुम्हाला व्हिडिओ मिळतात. त्याच्यामध्ये ते जे रूल्स फॉलो करा. काय आहे मित्रांनो, आपण इतके दिवसाची जी मेहनत करतो आहे आणि जर काही असं जर जर कॉपीराईट वगैरे आले गोष्टी आली, आता काही जण काय करतात ग्रीन, हां आत्ताचे काही जे नवीन मित्र आहे जे यूट्यूबवर म्हणजे आपले फॉलोअर्स वाढवण्याकरता, आपले व्ह्यूज वाढवण्याकरता, त्याकरता ते जे ग्रीन त्यांचा जे टॅग असतो तो लावून ते दुसऱ्याच्या व्हिडिओवर आपला स्वच्छ एक साईडला चेहरा वगैरे लावून व्हिडिओ व्हिडिओ पोस्ट करत असतात, खाली काही नाव वगैरे टाकून ते व्हिडिओ पोस्ट करत असतात. पण यांना भविष्यामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. ठीक, फॉलोअर्स वाढून जातात, टायमिंग होती, त्यानंतर व्ह्यूज पण वाढल्या जातात, पण जेव्हा आपलं चॅनल मॉनिटायझेशन जातं ना त्यावेळेस ते ॲक्सेप्टच केलं जात नाही. म्हणून थोडं थोडं होणं स्वतः आपलं थोडं थोडं तरी आपलं बनवत चला, एवढीच फक्त सांगणं मित्रांनो माझं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.